एकदा येशू आपल्या शिष्यांसोबत गावातून जात होते. रस्त्यात एक मेंढपाळ बसून रडत होता. येशू त्यांच्याकडे गेले आणि शांत आवाजात विचारले, का रे, एवढा का दुःखी झालास? मेंढपाळ म्हणाला, माझ्याकडे शंभर मेंढ्या आहेत, पण एक मेंढी हरवली आहे. बाकीच्या नव्याण्णव मेंढ्या सुरक्षित आहेत, पण ती एक दिसत नाही. शिष्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, तुझ्याकडे एवढ्या मेंढ्या आहेत, तर एका मेंढ्यामुळे तू एवढा का चिंतेत? मेंढपाळ हसत म्हणाला, त्या नव्याण्णव मेंढ्या मला माहीत आहे कुठे आहेत, पण जी हरवली आहे ती भीत असेल, भुकेली असेल, मी तिला सोडू नाही शकत. हे ऐकून येशूने शिष्याकडे पाहत खूप सुंदर शब्द बोलले. पहा, देव आपल्याला अशाच प्रेमाने शोधतो. आपण कधी चुकीच्या मार्गावर गेलो, हरवलो, दुःखी झालो तरी देव आपल्या मागे येतो, कारण प्रत्येक व्यक्ती त्याच्यासाठी मौल्यवान आहे, अगदी त्या एका हरवलेल्या मेंढीसारखी. थोड्या वेळाने मेंढपाळ ती छोटी मेंढी सापडल्यावर तिला उचलून आनंदाने घरी घेऊन गेला. येशू म्हणाले, जशी त्या मेंढपाळाला त्याची एक मेंढी परत मिळाली तेव्हा आनंद झाला, तसाच देव आपल्याला परत योग्य मार्गावर येताना पाहून आनंदित होतो. आमेन.